पण मधल्या काळातल्या काही अनुभवात मी सांगतो, खरंच आपल्या पक्षामध्ये पक्षाची जबाबदारी घेऊन काम करणारा प्रामाणिकपणे अनेक वर्षापासून त्यालाच विचारून सगळ्या गोष्टी होत्यात. काही अनुभव तर असे सांगतो की आपल्या पक्षाचा प्रमुख कार्यकर्ता असेल, नेता असेल, त्याची जर काटाला लावायची आहे, त्याची जर नीटनीटकी करायची आहे, तर त्याला इतर पक्षाच्याही गरज नाही, आपल्या पक्षाचेही भरपूर बस झाले, फक्त कानाला लागायचं काम. याने काय होणार आहे? जे दादा तुमच्यासारख्या एका नेत्याने माझ्यासारखा कार्यकर्ता घडवला, भले आज लोक मला नेता समजत असतील, पण माझ्यातला कार्यकर्ता मी मरेल, पण माझ्यातला कार्यकर्ता मी कधीच मरू देणार नाही. त्यावेळेसच नेता जिवंत असतो. त्याच्यातला कार्यकर्ता मेला त्यावेळेस नेता संपला, पक्ष संपला. आणि माझ्यातला कार्यकर्ता मी कधीच मरू देणार नाही. आज अनेक जण लोकसभेच्या प्रचाराचा मी विषय बोलत नाही, विधानसभेच्या प्रचारात मला सगळीकडून घेरलं असताना मला अभिमन्यू करायचा प्रयत्न केला होता, पण विधानसभेच्या अगोदरच मी सांगितलं होतं की मी अभिमन्यू नाही, मी धनंजय आहे. पण आपल्यापैकी अनेक जण आहेत की हे काम करत असताना सुद्धा आपल्या सगळ्यांच्या प्रचाराला मी इमानदारीने आलो आणि जेवढं कठोर ज्या पद्धतीने बोलायचं, कोकाटे साहेब आपणही इथं आहात. अनेक जण आहेत. बाबासाहेब पाटील फॉर्म भरायच्या दिवसात लहामटे साहेबांच्या गेलो, अगदी उद्या मतदान आहे आदल्या दिवशी इथं विजयराजे पंडित साहेब असतील त्यांच्यासाठी गाव टू गाव फिरलो. मी माझ्या मतदारसंघात फक्त 5 गावात गेलो होतो. मग ह्या अशा काम करणारा, फक्त नावाला नेता आहे पण काम करणारा माझ्यासारखा कार्यकर्ता ज्यावेळेस कुठल्या तरी एका कारणाने फक्त मला टार्गेट करायचंय, त्याला कारण काय हे आपल्याला माहिती आहे. मुद्दा मला कितीही टार्गेट करू द्या, मुद्दा मला कितीही बदनाम करू द्या, पण दादा आता फार महत्वाची जबाबदारी आमच्या मातीची म्हणजे बीड जिल्ह्याची तुमच्यावर आली आहे. तुम्ही आता जिल्ह्याचे पालकमंत्री आहात. सगळ्यात अगोदर लोकसभेमध्ये जे सामाजिक सलोखा बीड जिल्ह्याचा नाही, मराठवाड्याचा नाही, महाराष्ट्रातला बिघडला होता, तो सामाजिक सलोखा पुन्हा बीड जिल्ह्यामध्ये नाही तर अख्ख्या मराठवाड्यात बिघडला.